विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही. पेटेन पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चालतो मी. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही.
क्लिअर होईल. तुर्तास पहिला चेंडू फुलटॉस, तीन चेंडूवरती पिक्चर पिक्चर क्लिअर कट.
होर पुढे तू सोड निराश, तुझा तुला तू
दोन मध्ये तीन. क्षितिज, क्षितिज समोर सुशील.
तुफान पेटू.
नेक्स्ट बॉल, चेंडू उंचावीमध्ये क्षेत्ररक्षक आहे, तो बनेल दर्शक दर्शनीय स्ट्रोक. मॅच फिनिश. सामना संपलाय, सामना जिंकलाय गुडेघर.